आपोलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग, जे खास वैकुंठाहून जगत उद्धारण्याकरिता आले आणि काळाच्याही डोक्यावर पाय ठेवून सगम वैकुंठ गमन करणारे हो, ज्यांना प्राप्त करण्यासाठी ऋषी मुनी हजार हजार दीड दीड हजार वर्ष तपश्चर्या करतात, जपी जप करतात, तपी तप करतात, ध्यानी ध्यान करतात, योगी योग करतात, असं सगुण साक्षात्कार ब्रह्मांड चालक पंढरीश पांडुरंग परमात्मा आणि त्यांचेच बाईक जगद्गुरु तुकोबाराय यांचा सेवेकरता निवडलेला अभंग विठ्ठला विठ्ठला. हो, या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय जो आपल्या हिताच्या ठिकाणी जागा आहे त्याच्या माता पिताला धन्यता देतात. बरं, कोणाच्या माता पिताला धन्यता देतात? कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, ज्यांच्या कुळात सात्विक आणि सदाचारी मुलं जन्माला येतात त्यांना त्यांचा आनंद किंवा हर्ष सुद्धा देवाला वाटतो. पण ते नेमकं करतात काय? गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. ते गीता आणि भागवताचं श्रवण करतात आणि अखंड पांडुरंगाचं चिंतन करतात. तुकाराम महाराज म्हणतात त्यांची सेवा मला घडू दे. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. अशांची सेवा घडल्यावर माझ्या दैवाला पारावार राहणार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
हो, हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. पुन्हा कोणी म्हणायला नको की एवढं एवढंच पिलू आणलं, त्यांना अभंग बी सोडलं नाही. आता ज्यांना उठून जायचं त्यांनी आताच जा. चालू कीर्तनात मी उठू देत बोला,
नाही
चालू कीर्तनात मी उठू देत नसतो.
नाही.
एक दिवशी असं झालं, कीर्तन रंगात आले, एक जण उठलं, मी त्याच्या मागच गेलो, माईक घेऊन गेलो. ते म्हणलं इकडं कुठं? मी म्हणलं तू इकडं कुठं? वय मंडपात. विठ्ठला विठ्ठला.
हो, या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय जो आपल्या हिताच्या ठिकाणी जागा आहे त्याच्या माता पित्याला धन्यता देतात. तुकाराम, तुम्ही म्हणता तुकाराम महाराज आम्ही तर जागेच आहोत, कीर्तनात जरी झोप लागली तशी लागतीच म्हणा ना, लागतीच म्हणा, पण घरी गेल्यावर आम्ही 2-2 वाजता मोबाईल पाहतो, म्हणजे आम्ही रात्रंदिवस जागे आहोत आणि तुम्ही आम्हाला म्हणायले जागे वा. आपण जर जागे असतो तर नामदेवराय कशाला म्हणले असते हो काकड्याच्या आगमामध्ये काय म्हणले हो? उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवा व्यथा जन्माच्या. ज्या अर्थी संत आपल्याला जागे करतात त्या अर्थी आपण निश्चित झोपलेले असो. तुम्ही म्हणाल आम्ही तर जागेच आहोत. संतांना ज्या ठिकाणी अपेक्षित आहे त्या ठिकाणी आपण जागे नाहीत, तर आपण संसाराच्या ठिकाणी जागे आहोत. म्हणून संत आपल्याला जाग करतात आणि जाग राहून काय करा तर भजन करा, कारण हा देहच आपल्याला भजन करण्यासाठी मिळालेला आहे. देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. जसं आंधळ्याच्या हातात कावळा सापडावा तसा आपल्याला नरदेह सापडला आहे. एवढा सुंदर देवानी नरदेह दिलाय, कारण याच देही घडे देवाचे भजन आणि कहे ज्ञान नाही कोठे. पण महाराज आम्ही भजन न करता सगळं काय करायलो, पण भजन सोडून दुसरं काही केलं तर आपला जन्म वाया जाईल, नाही तरी गेला जन्म वाया, जन्म वाया नाही तरी गेला जन्म.
जन्म वाया जन्म जन्म वाया नाही तरी गेला जन्म वाया, जन्म वाया नाही तरी गेला जन्म वाया.
सांगतो तुम्हाची भजारे विठ्ठला,
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला,
सांगतो तुम्हाची भजारे विठ्ठला,
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला.
नाही तरी गेला जन्म वाया, जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया.
जन्म वाया नाही तरी गेला जन्म वाया, जन्म नाही तरी गेला जन्म वाया.
म्हणून आम्ही तुम्हाला उपदेश करून सांगतोय की बाबांनो तुम्ही काय करा, भजन करा, कारण आपलं हितच याच्यात आहे. हित ते करावे देवाचे चिंतन, करो नियामन शुद्ध भावे. कारण आपलं हित त्याच्यात आहे. म्हणजे आपलं हित कशात आहे तर त्याचं भजन करण्यात. पण भजन सोडून दुसरं काही केलं तर आपला जन्म वाया जाईल. फक्त तुकोबारायाच म्हणतात का हो? पुन्हा काही पुरावा आहे का? मग चला हरिपाठाकड. काय म्हणतात तो माऊली? वाया वेर झार हरी वेना आरे विना, वाया वेर झार हरे विना,
हरी वीणा माया हरी वीणा, हरी वीणा माया हरी
लतिका संसार माया लते.
लतिका व्यवहार सर्व हा संसार वाया रे धार हरी विना, वाया रे धार हरी विना. लतिका व्यवहार सर्व संसार वाया रे धार हरी विना, वाया रे धार हरी विना.
महाराज म्हणतात हा संसार लटिका आहे, व्यवहार खोटा, म्हणजे आपलं हित याच्यात नाही. म्हणजे आपलं हित कशात आहे तर त्याचं भजन करण्यात. जो ज्यानी ज्यानी भजन केलं आपल्या हिताला जागा राहिला, त्याच्या माता पिताला तुकोबाराय धन्यता देतात. अभंगाच्या पहिल्या चरणाच्या उत्तरार्धात धन्य माता पिता तयाची या तयाचे या, धन्य माता पिता तयाचे या.
तयाची धन्य माता पिता तयाची तयाची धन्य माता पिता तयाची. आपुलिया हिता जो असे गाजता धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया. आपुलिया हिता गाजता धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता
आपोलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. अहो, त्यांची माता पिता धन्यता म्हणल्यावर तुकोबरायांना लोकांनी प्रश्न विचारला. एक जबरदस्त शंका निर्माण झाली आहे. आत्महित प्राप्त करून घ्यावं मुलांनी व धन्यता मात्र त्याच्या माता पिताला, हे कस काय वाटतं तुम्हाला? या उलट तुम्ही असं म्हणायला पाहिजे होतं की आपोलिया हिता जो असे जागता, धन्य तो तत्वता महापुरुष. एखादा पैलवान जर कुस्तीत विजयी झाला तर त्याचा सत्कार होतो, त्याच्याच बद्दल टाळ्या वाजतात. एवढंच नव्हे तर त्याला धन्यवाद धन्यता दिली जाते. एखादा वक्ता असेल तर त्याच्या वक्त्याबद्दलच टाळ्या वाजतात. एवढंच नव्हे तर त्यालाच धन्यवाद धन्यता दिली जाते. एखादा जवान पुरुष असेल, आपल्या हिताच्या ठिकाणी जागा असेल तर त्याला धन्यता देण्याऐवजी त्याच्या माता पिताला धन्यता देतात. हे जसं आहे ना तसं शास्त्राच्या दृष्टीने थोडा जर विचार केला तर आपल्याला शंकास्पद वाटेल, पण तुकाराम महाराज म्हणतात हेच बरोबर आहे. तुम्हाला सांगतो, आधी भजन करा. विठ्ठला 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 विठ्ठला. हो, या गोष्टीचं थोडक्यात उत्तर असं आहे की कारण शास्त्रानं कार्यकारी भाव सांगितला. मुलगा एक कारण आहे की मुलगा काय आहे? मुलगा हे कारण आहे. मुलगा हे कारण आहे तर कोणतंही काम कार्याशिवाय होत नाही, नाचा शास्त्रीय सिद्धांत आहे. ज्या अर्थी घट आहे त्या अर्थी कुंभार आहे, ज्या अर्थी चित्र आहे त्या अर्थी चित्रकार नाही, ज्या अर्थी पुत्र आहे त्या अर्थी माता पिता आहेत. एवढंच नाही तर कुंभाराशिवाय घट नाहीये, चित्रकाराशिवाय चित्र नाही, त्याच्या माता पित्याशिवाय पुत्र नाही. कुंभार जर चांगला असेल तर घट चांगला होतो, चित्रकार जर चांगला असेल तर चित्र चांगलं होतं, माता पिता जर चांगले असतील तर पुत्र चांगला होतो. एका ठिकाणी मी अभंग घेतला, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, जसं पेराल तसंच उगवतंय. एक पोरगा कीर्तन झाल्या मला भेटला, त्यांनी मला हाताला धरलं. तो म्हणला महाराज तुमचं लय चुकलं. मी म्हणलं बोलता बोलता एक शब्द गेला का काय बा? तो म्हणला महाराज तुमचं लय चुकलं. मी म्हणलं सांगा ना. तो म्हणला महाराज तुम्ही म्हणले जसं पेराल तसंच उगवतंय. मी म्हणलं बरोबर आहे. तो म्हणला आम्ही भुईमुगाचा शेंगदाणा पेरल्यावर त्याला टरफल कुठून येतं? मी म्हणलं आज शेंगदाणा आलाय की. बघा त्यांनी डोकं कसं लावलं. आपल्याला आहे का डोकं? काही जणांना खोकच असते.
डोकं कसं लावलं बघा. मी म्हणलं आज शेंगदाणा आलाय की, तो म्हणला आज शेंगदाणा आलाय पण टरफल्याचा काय संबंध, आम्ही भुईमुगाचा शेंगदाणाच पेरलाय, त्याला शेंगदाणाच यायला पाहिजे, टरफल्याचा काय संबंध? कोणाला कसं काटवायचं आम्हाला माहित. मी म्हणलं फुकट नाही, घरी नी 500 रुपये दक्षिणा दी, पाया पड, चहा पाच, मग सांगतो. त्यांनी नेलं घरी, नेलं घरी. ते म्हणला सांगा. मी म्हणलं 500 रुपये दक्षिणा दी, पाया पड, चहा पाच, मग सांगतो. त्यांनी 500 रुपये दक्षिणा दिली, पाया पडला. मी म्हणलं भाऊ मला फक्त चहा आण. तो गेला, असा कपात असा चहा आणला. ते म्हणला धरा महाराज. मी म्हणलं मला फक्त चहा. तो मला बिस्किट नाहीये. मी म्हणलं तिकडे बिस्किटाला काडी लाव, पण मला फक्त चहा. ते म्हणला चहाच आहे, चहाच आहे. मी म्हणलं मला फक्त चहा, कप बी नको, निस्ता चहा. तो म्हणला कपाशिवाय चहा कसा आहे? मी म्हणलं मग टरफलीशिवाय शेंगदाणा कसा आहे? ते मला मग तुमच्या कुठं नादी लागा. मग तुम्ही म्हणलं मग तुला आधी कळत नव्हतं का, उगाच 500 रुपये फुकट घातले का नाही तो? विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. माता पिता जर चांगले असतील तर पुत्र चांगला होतो, माता पिता जर अवगुणी असतील तर पुत्र सुद्धा अवगुणी. एका पेरूच्या बागेत एक मुलगा पेरू चोरत होता. पेरूच्या बागेचा मालक आला, एक कानसुला तोडली. पेरूच्या बागेचा मालक म्हणला, तू आज पेरू चोरतोस, कालांतरान तू लोकांचे घर फोडशील, कुठे तुझा बाप, चल तुझ्या घरी तुझ्या बापाकडं. ते म्हणला माझे बाबा तुम्हाला घरी सापडणारच नाही. मग ते म्हणला, मग ते पेरूच्या बागेचा मालक म्हणला कुठं वारीला गेला का? मग तो म्हणला, पेरू चोरणारा पोरगा म्हणला, बाप जर वारीला गेला असता तर पोरग काय चोरीला आला असत. मग कुठे तुझे बाबा? ते म्हणला त्या काय त्या दुसऱ्या भांडी दिसले का? दिसले का तुम्हाला? दिसले? विठ्ठला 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 विठ्ठला. हो. माता पिता जर चांगले असतील तर पुत्र चांगला होतो, माता पिता जर अवगुणी असतील तर पुत्र अवगुणी होतो. याला म्हणतात कार्यकारण भाव. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
हो. चित्र ते चित्रकारा वाचून तयार झाले का? नाही. आपोआप तयार झाले का? नाही.
एक माणूस असं म्हणू लागला की मला असं वाटतंय पहिला रंग उठला असावा आणि त्यानं त्या चित्राची आकृती तयार केली असावी. दुसरा रंग उठला असावा आणि त्यानं त्याचे नख रंगवले असतील, दात रंगवले असतील, पितांबर रंगवलेला असेल. ज्या त्या रंगाचं काम झालं की आपापल्या जागेवर जाऊन बसला असेल. बरोबर आहे? एक एक रंग उठला असावा आणि त्यानं त्याचं काम झालं की आपापल्या जागेवर जाऊन बसला असावा. चित्र तयार व्हायचंय, नाम जड रंग चित्राचं कारण होऊ शकत नाही. त्याला चेतन चित्रकारच लागेल आणि त्यानं उठावं आणि त्याचं काम करावं. त्याच्या करण्याने ते कार्य आहे. म्हणजे करता आलं तर कार्य येतं, करत्या वाचून कार्य घडतच नाही.
नाही
मग तू ज्या अर्थी कारण मानतो त्या अर्थी करता मानलाच
पाहिजे.
पाहिजे, करता मानलाच पाहिजे. मग ज्या अर्थी तू कारण मानतोस ना त्या अर्थी करता मानलाच पाहिजे. मग ज्या अर्थी तू करता मानत नाहीस मग ते तुझ्या दोष आहे. मग ज्या अर्थी जगत आहे त्या अर्थी परमात्मा, ज्या अर्थी घट आहे त्या अर्थी कुंभार, ज्या अर्थी चित्र आहे त्या अर्थी चित्रकार, ज्या अर्थी पुत्र आहे त्या अर्थी माता पिता आहेत. माता पित्यावर अवलंबून पुत्र असा झाला नियम. विठ्ठला
विठाला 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 विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला. हो. मग आता तुकोबरायांनी पुत्राला धन्यता देण्याऐवजी माता पिताला धन्यता दिली, हे आपल्याला समजून घ्यायचे. मागील जी मी उदाहरणे सांगितली ती कळली की नाही काय माहिती, पण पुत्राला धन्यता देणे हे वाईट आहे. माता पिताला पुत्राला धन्यता द्यायची हे योग्य नाही आणि माता पिताला धन्यता देणं हेच योग्य आहे.
हां, योग्य नाही. माता
कारण मागील जी मी उदाहरणे सांगितली ती कळली की नाही काय माहिती. काय सुंदर घट तयार झाला, काय ओ असं म्हणाल की काय सुंदर घट तयार केला.
घटाला धन्यता देण्याऐवजी काय सुंदर चित्र तयार झालं, झालं नाही हो केलं, तसं माता पित्याने त्याला जगवलं, जागा ठेवलं. जागा ठेवण्याला कारणीभूत माता पिता आहेत, म्हणजे जागा ठेवण्याला कारणीभूत माता पिता आहेत, म्हणजे धन्यता जी दिली जाते ती माता पित्यालाच दिली जाते, हेच योग्य आहे. आता दादांनो बरेचसे असे भाग आहेत. तुकाराम महाराज म्हणतात या अभंगामध्ये मीच फक्त कर्तबगार मुलाच्या माता पित्याला धन्यता देतो. पुन्हा कोणी धन्यता दिलेली आहे का कर्तबगार मुलाच्या माता पित्याला? तर नामदेवरायांनी सुद्धा एका ठिकाणी कर्तबगार मुलाच्या माता पित्याला धन्यता दिलेली आहे. ते कुठं? तर आपण 10 मिनिटाचा प्रसंग पाहू. करा भजन.
विठाला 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 विठाला
विठाला विठाला विठाला. पैठण क्षेत्रातील एकनाथ महाराजाचे पूर्वज भानदास महाराज यांचं कीर्तन चाललेलं होतं. त्यांनी कीर्तनातून उल्लेख केला, विटेवरचा पांडुरंग परमात्मा दिनावर दया करणार आहे, आंधळ्याला डोळे, पांगळ्याला पाय, खुळ्याला हात देतो, बस त्याच्या पायी नतमस्तक व्हा. हे कीर्तन ऐकायला त्या श्रोत्यामधील एक श्रोता होता. त्याला जन्मापासून हातही नाही आणि पायही नाही, तो म्हणजे कुर्मदास. कुर्मदासांनी निश्चय केला, विटेवरचा पांडुरंग परमात्मा दिनावर दया करणार आहे, आंधळ्याला डोळे, पांगळ्याला पाय, खुळ्याला हात देतो, मीही देवाकडे हात आणि पाय मागणार. निघाले कुर्मदास.